नमस्कार. माहीचं सत्य मुकादमांच्या घरात सर्वांसमोर आलेलं असतं, त्यामुळे सगळेजण माहीकडे बघत असतात. अक्षय म्हणत असतो, म्हणजे या मुलीने मला फसवलं. मी माझ्या रमाला घराबाहेर काढलं आई, मी माझ्या रमाला घराबाहेर काढलं. आणि तो स्वतःच्या थोबाडीत मारत असतो. त्यावेळेला सीमा त्याचे जाऊन हात धरते आणि सीमा त्याला बोलते, अक्षय अक्षय अरे शांत हो, असं काय करतोस? अक्षय प्लीज तू बाळा शांत हो, तू अजिबात काळजी करू नकोस. अक्षय तुझी रमा तुला माफ करेल. अरे मला सुद्धा डाऊट येत होता. खरं सांगायचं तर मला सुद्धा हिच्या वागण्यावरून समजत होतं की ही आपली रमा नाहीच, पण शेवटी नाईलाज. कारण जेव्हा ही प्रेग्नेंट राहिली तेव्हा मात्र मला असं वाटलं की खरोखर काही गोष्टी आपल्या बाजूने चांगल्या घडत असतील, म्हणून मी गप्प राहिले. पण नाही, ही तर फसवत होती. खरं सांगायचं तर अक्षय, तुझ्या आयुष्यात जेव्हा मी माहीला आणलं तेव्हा माही पूर्णपणे निरागस मुलगी होती. अगदी तिचं मन निर्मळ होतं, स्वच्छ होतं. खरं सांगायचं तर कोणीही तिच्या प्रेमात पडेल अशी लाघवी होती. पण आता मात्र जे काही चालू आहे ते खूपच चुकीचं चालू आहे. तेव्हा लगेच इरावती मध्ये पडते. त्यावेळेला सीमा बोलते, प्लीज वंस तुम्ही काही बोलला नाही तर बरंच होईल, कारण तुम्ही काही बोलूच नका असं मला तरी वाटतंय. तेव्हा लगेच इरावती बोलते, अगं वहिनी असं काय करतेस तू? अगं तुझ्या लेकाला समजवायचं टाकून तू ह्या मुलीला दोष देतेस. तेव्हा लगेच सीमा बोलते, एक मिनिट, या मुलीचा आमच्याशी काही एक संबंध नाही, ही मुलगी आमची कोणीही नाही आणि या मुलीला आता आमच्यासोबत राहायची गरजसुद्धा नाही. आत्ताच्या आता चालती पड, तुला लाज नाही का गं वाटत? एवढं सगळं तुझं सत्य समोर येऊनसुद्धा तू अजूनसुद्धा आम्हाला तोंड दाखवतेस. अगं लाज वाटली पाहिजे तुला, लाज. मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. आता तर पुरे कर तुझं हे वागणं, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, पुरे, काय चाललंय? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती तू गप्प बस. सीमा अगं या मुलीने फसवलंय आपल्याला. खरं सांगायचं तर मला सुद्धा हे माहिती नव्हतं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी हिला कधीच माफ करणार नाही. ही माझ्या भावनांशी खेळली आणि ही जे काही वागले ना त्या गोष्टीची हिला शिक्षाही मिळणारच. आता तर सगळंच संपलंय. आता काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला अजिबात माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी माही बोलते, अक्षय अहो समजून तरी घ्या, तुम्ही असं का वागताय? अक्षय तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. मान्य आहे मी तुमची रमा नाही, मान्य आहे तुमचं माझ्यावरती प्रेम नाही, पण रमापेक्षाही जास्त प्रेम मी तुमच्यावरती केलंय. अक्षय मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. खरं सांगायचं तर तुमची रमा प्रेग्नेंट आहे म्हणून मी तिच्याशी डील केली आणि ते मूल तुमच्याजवळ राहावं म्हणून मी स्वतः प्रेग्नन्सीचं नाटक केलं आणि तुम्ही आता मला दूर लोटताय.
तेव्हा मात्र अक्षय माहीच्या जवळ जातो आणि तिच्या सटासट कानाखाली मारत बोलतो, लाज नाही वाटत? माझ्या रमाला तू माझ्यापासून तोडलंस आणि परत तिच्यापासून तिचं मूल दूर करण्याचा प्रयत्न केलास. खरंच तू तुझ्यासारखी निर्लज्ज बाई मी बघितली नाही. तेवढ्यात मात्र रमा, काका, कावेरी आणि मावशी सगळेजण तिथे आलेले असतात. त्यावेळेला लगेच रमाशी मावशी बोलते, लाज नाही का गं वाटली तुला? अगं आम्ही तुला जीव लावला होता, पण तू तर आमच्या पोरीचंच आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालीस, तिचा संसार ओरबाडून घ्यायचा प्रयत्न केलास. तेव्हा लगेच मोठ्याने माही बोलते, पुरे, आता हा विषयच पुरे करा, मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. त्यावेळेला माहीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रमा माहीच्या सटासट कानाखाली मारत बोलते, बघितलंस, मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, तू कितीही कितीही माझ्यासारखं बनण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा माझं मन कुठून आणशील? मी माझ्या माणसांशी कसं वागायचे, त्यांना प्रेमाने कसं जपायचे हे कसं तुला कळणार? शेवटी तुला हे कळूच शकत नाही. आता काही झालं तरीसुद्धा तुझा खेळ संपला माई, आणि तुलाच साथ देणाऱ्या या इरावतीचा खेळसुद्धा संपला. आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे माई, आत्ताच्या आता तू इथून चालती पड. तेव्हा मात्र माही खूपच घाबरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. माही मोठ्याने बोलते, रमा मी इथून कुठेही जाणार नाही, मी अक्षयशिवाय जगूच शकत नाही. त्यावेळेला अक्षय बोलतोय, गप्प बस, अगं जरा तरी लाज बाळग, अगं आधीच तू माझ्या आयुष्यात ढवळाढवळ केलीस, माझी रमा म्हणून माझ्या आयुष्यात आलीस, तुझ्यामुळे मी माझ्या रमाचे सर्व अधिकार काढून तुला दिले, पण तुला मात्र त्याची लाजच वाटली नाही. एक नंबरची खोटारडी आणि निर्लज्ज निघालीस. या इरावतीवरती तर माझा विश्वासच नव्हता. तेव्हा मात्र रमा बोलते, नाही, ही इरावती तर हे घर उद्ध्वस्त करायला आले. खरं तर पार्वती आजी, तुम्ही यांच्या आयुष्यात काही अशी ढवळाढवळ केलीत का? त्यामुळे या बाईला खूपच राग आला. त्यावेळेला पार्वती आजी इरावतीच्या जवळ जाते आणि इरावतीच्या एक सनकन अशी कानाखाली मारते आणि इरावतीला म्हणते, म्हणजे तू माझं घर उद्ध्वस्त करायला आलीस? अगं लाज कशी वाटली नाही तुला? माझं घर उद्ध्वस्त होणार नाही, कारण माझ्या घरात रमासारखी सून आहे. रमा अगदी या घरासमोर ढाल बनून आहे. कितीही वादळ येऊ देत, कितीही संकट येऊ देत, तरीसुद्धा दाराबाहेरच ती संकटं परतवून लावते. त्यावेळेला लगेच इरावती म्हणते, आई तुझी हिंमतच कशी झाली? या मुकादमांना जोपर्यंत मी बर्बाद करत नाही, या मुकादमांना मी जोपर्यंत रस्त्यावर आणत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. मला तर आता या विषयावरती काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे.
काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर हा विषय म्हणजे डोक्याला ताप झालाय माझ्या. आता काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा माही मोठ्याने बोलते, एकच विषय मी परत परत सांगणार नाही, मी इथून कुठेही जाणार नाही. त्यावेळेला मात्र रमा माहीचा हात धरते आणि माहीला फरफटत घराबाहेर ढकलते आणि तिच्यासोबतच इरावतीला सुद्धा घराबाहेर ढकलते आणि तिला म्हणते, परत जर का माझ्या घराकडे नजर वाकडी करून बघण्याचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा तुमच्या नांग्या टेचत नाही ना तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात दिलं तर नावाची रमा अक्षय मुकादम नाही. माझ्या नादाला लागण्याचा प्रयत्नच करू नका, कारण माझ्या नादाला लागणं तुम्हाला कधीच परवडणार नाही. तेव्हा मात्र माही खूपच चिडलेली असते. माहीला खूप राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे, आता काहीही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि आता मी कोणाचंही काहीच ऐकणार नाही. आता विषयच समाप्त. एकच गोष्ट, शेवटची गोष्ट, ती म्हणजे काही झालं तरी मी माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र माही मोठ्याने बोलते, पुरे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, चल निघ. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती मला वाटलं होतं की तू सुधारली असशील, पण नाही, तू सुधारण्याचा प्रश्नच येत नाही इरावती, कारण तू सुधारूच शकत नाहीस याची मला खात्री पटली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती आणि माही कायमच्या मुकादमांच्या घराबाहेर गेल्यात का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.